पोलिस मित्र असोसिएशन व वेध फौंडेशनच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला पुरस्कारासाठी प्रस्ताव सादर करावे. महिला राज्य अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे. गेली अनेक वर्ष समाजातील अनेक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत आपल्या कार्याचं नावलौकिक करणाऱ्या पण प्रसिद्धीपासून वंचित असलेल्या पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, साहित्यिक, सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, सांस्कृतिक व कृषी क्षेत्रातील महिलांचा आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस मित्र असोसिएशन व वेध फौंडेशनच्या वतीने आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्याची परंपरा कायम ठेवत या वर्षीही जागतिक महिला दिनानिमित्त रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, फेटा व शाल देऊन राज्यस्तरीय महिला आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी दिली. यावेळी पोलीस मित्र असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, असोसिएशन इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, उपाध्यक्ष सरस्वती हजारे, सचिव संगीता रुग्गे, शिरोळ तालुका उपाध्यक्ष वैशाली गडद, सहसंपर्क प्रमुख सविता पुजारी, सहसंघटिका सुनीता पवार, उपसचिव मनीषा आवळे, सदस्य स्वाती जाधव, मीनाक्षी पाटील, गुलबशा बागवान, सुनीता पाडळकर आदी असोसिएशन व फाउंडेशन पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
नमस्कार, मी डॉक्टर रजनी शिंदे, संस्थापक वेद फाउंडेशन, अ, पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्षा. आम्ही आदर्श महिला पुरस्कार वितरण दोन हजार पंचवीसचे घेत आहोत. मग त्यामध्ये अ, इच्छुक महिला ज्या सामाजिक सगळ्या क्षेत्रात कार्यरत असतील अशा महिलांनी आमच्या अ, पोलीस मित्र आणि वेद फाउंडेशनला संपर्क साधून आपली नावं द्यावी.
माझं नाव सुनीता व्यंकटेश पवार. मी पोलीस मित्रात सदस्य अ, म्हणून काम करत आहे. आम्ही हा सोहळा दोन हजार पंचवीसला पोलीस मित्राचा घेणार आहे. ज्या महिलांना कोण महिला इच्छुक असेल, आदर्श पुरस्कार देणार आहे. ज्या महिला उत्सुक असतील, कला क्षेत्रातील, वैयक्तिक शारीरिक क्षेत्रातील अ, किंवा डॉक्टर, कुठल्याही ह्याच्यातले असल्या तर आम्हाला संपर्क साधा.
माझं नाव वैशाली सुनील गडद. मी शिरोळ तालुका उपाध्यक्ष आहे. पोलिस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या संयुक्त मानाने महिला आदर्श पुरस्कार आम्ही जाहीर करत आहोत. नऊ मार्च रोजी हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. तरी त्यामध्ये वैद्यकीय, शासकीय, निमशासकीय व कोणत्याही क्षेत्रातील महिलांनी आपली नावे नोंदवावी. ज्या महिला उत्सुक आहेत की महिला पुरस्कारासाठी त्यांची म्हणजे नावं नोंदवण्यासाठी त्यांनी खालील नंबरवर संपर्क साधावा.
नमस्कार, मी गुलाबशाह अय्यूब बागवान. मी पोलीस मित्रमध्ये काम करीत आहे. या- ह्या दरवर्षी आम्ही पोलीस मित्रमध्ये ब- आदर्श महिला पुरस्कार देतोय. प्रत्येक जे जे महिला प्रत्येक अ, क्षेत्रात काम करते त्या महिलांना आम्ही आदर्श पु- पुरस्कार देतोय. या वर्षी पण दोन हजार नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमचा कार्यक्रम ठरलेला आहे. या दिवशी जे इच्छुक महिला आहेत त्या कर्म क- कार्यक्रमामध्ये आदर आदर्श पुरस्कार घेण्यासाठी त्या महिलांनी आपली नाव नोंदवावे. खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार, माझं नाव संगीता निलेश रुग्गे. मी इचलकरंजी पोलीस मित्र असोसिएशनच्या माध्यमात काम करते, संस्थेत काम करते. तर मी इचलकरंजीची सचिव आहे. आम्ही आठ मार्च रोजी वि- प्रत्येक वर्षी अ, महिलांच्या अ, प- कार्यक्रम महिलांच्या कार्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी एक अ, आम्ही एक कार्यक्रम राबवतो, जागतिक महिला दिन. हा कार्यक्रम आम्ही ह्या वर्षी पण राबवणार आहे, जेणेकरून सामाजिक, अ, शासकीय, विविध क्षेत्रातील, धार्मिक या स क्षेत्रातले ज्या महिलांनी कार्यरत आहेत पण आतापर्यंत त्यांना आदर्श पुरस्कार हा कोणी दिलेला नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचले नाही, ते काम आम्ही करतो. अशाच विविध क्षेत्रातील महिलांना आम्ही प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांचा अ, मान सन्मान वाढवण्यासाठी हा आदर्श पुरस्कार आम्ही ह्या वर्षी नऊ मार्च रोजी राबवत आहे. तरी प्रत्येक क्षेत्रातल्या महिलांनी कुणाला इच्छुक असेल त्यांनी दिलेल्या नंबरवर नंबरवर आपल्याशी आम- त्याच्याशी संपर्क साधावा. कृपया त्याची नोंद घ्यावी.
नमस्कार, मी सविता सिद्धाप्पा पुजारी. मी पोलीस मित्र असोसिएशन असोसिएशनमध्ये काम करते. तर आठ दि- आ- या आठ मार्चला महिला दिनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, पण आम्ही महिला दिनाचा कार्यक्रम नऊ मार्चला राबवत आहे. तर ज्या महिला इच्छुक आहेत, शासकीय, निमशासकीय, डॉक्टर, इतर सगळ्या महिला, यांनी ह्या नंबरवर संपर्क साधून पुरस्कार घेणार आहे हे सांगा.